हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे भांडणाच्या आडचं प्रेम. गावात, शहरात, समाजात एकदम सर्वत्र चर्चा होत होती, ते दोघं अजिबात एकत्र राहू शकत नाहीत. रोज नवं भांडण, रोज नवं नाटक. एवढ्या वर्षांनीही शांती नाही. अजित आणि कीर्ती. एकेकाळी कॉलेजातलं गाजलेलं प्रेम, नंतर झालेलं लग्न आणि लग्नानंतर सतत होणारी भांडणं. शेजाऱ्यांनी तर ठरवून टाकलं होतं, हे दोघं पुन्हा एकत्र कधीच येणार नाहीत. पण कुणालाच कल्पना नव्हती, या भांडणांमागे शेवटचं सत्य किती वेगळं आहे. सकाळची वेळ. घरात अजितचा मोठा आवाज, "हे बघ कीर्ती, मी सांगतोय ना, मुलांवर जरा लक्ष दे. कशाचं काही तुला कळत नाही का?" कीर्तीही मागे हटणारी नव्हती. "हो हो, तूच एकटा हुशार. मी काही दिवसभर वाया बसते का? घरं, मुलं, ऑफिस आणि वर तुझा राग." हे ऐकता ऐकता शेजारच्या घरात टीव्ही बंद व्हायचे. खाली राहणारी मिसेस देशमुख तर दारात उभी राहून म्हणायची, "परत सुरू. हे लोक कधी सुधारणार नाहीत." मुलं अक्षय, तेरा वर्षांचा आणि अन्वी नऊ वर्षांची, दोघेही शांत बसून हे भांडण रोज पाहायचे. अक्षयचा चेहरा कायम चिडका, अन्वीचे डोळे कायम पाणावलेले. जिथे इतर घरात पालक मुलांना शांत करतात, इथे मुलांच घर मुलंच घर शांत करत होती. अक्षय शाळेत मित्रांच्या मध्ये बसला तरी नेहमीच एकाकी वाटायचं. सगळे बोलायचे, "तुझ्या घरचं परत भांडण सुरू आहे ना? तुझे आई-बाबा कायम भांडतात का?" अक्षयला ते सहनच होत नव्हतं. अन्वी तर अजून लहान, तिला तर आईला घट्ट धरून झोपायचं असायचं. "आई-बाबा कायम का रागावतात? आपण चार जण एकत्र हसायचं नाही का?" कीर्ती हसून तिला जवळ घ्यायची, पण डोळ्यांमधील वेदना तिला झाकता येत नव्हती. आसपासच्या लोकांना वाटायचं, हे दोघं लवकरच वेगळे होतील. पण एक गोष्ट मात्र कुणी लक्षात घेत नव्हती. त्यांचं भांडण कधीच मुलांसमोर आक्रमक नव्हतं. ना विटंबना, ना शिवीगाळ, ना हिंसाचार. फक्त उग्र आवाज आणि अतिशय विचित्र, मुद्दाम केलेला वाद.
कधी कधी त्यांचं भांडण अर्धवटच थांबायचं. कधी अचानक शांत व्हायचे. कधी मुलांनी रडताच ते दोघं निष्पाप चेहऱ्याने, "अरे काही नाही गं, आम्ही मजेत भांडत होतो." हे मुलांना अजिबात कळत नव्हतं. एके दिवशी शाळेत पॅरेंट्स मीटिंग होती. अक्षय आणि अन्वी दोघांच्याही टीचर्सनी एकच गोष्ट सांगितली, "दोन्ही मुलं हुशार आहेत, पण दोघेही एकटे राहतात. ग्रुपमध्ये मिसळत नाहीत. त्यांना भावनिक सुरक्षितता हवी आहे." हे ऐकून कीर्तीच्या डोळ्यांत पाणी आलं. अजितने तिच्याकडे पाहिलं, पण लोकांसमोर दोघे दूरच बसले. घरी गेल्यावर मुलं झोपल्यानंतर दोघेही हॉलमध्ये शांत बसले. कीर्ती म्हणाली, "आपला प्लॅन उलटा तर होत नाही ना? मुलं अजूनच दुरावतायत." अजित खोल श्वास घेत म्हणाला, "नाही, आजपासून आपण दुसरं पाऊल टाकू." दुसऱ्या दिवशी सकाळी काही वेगळंच घडलं. कीर्ती ओरडली नाही. अजितचा आवाजही शांत होता. अक्षय आणि अन्वी आश्चर्याने एकमेकांकडे पाहत होते. दुपारी अजितने अक्षयला म्हटलं, "चल, क्रिकेट खेळूया." अन्वीने कीर्तीने अन्वीला स्वयंपाक शिकवायला घेतलं, "मुलगी मोठी होणार ना, तिला सगळं यायला हवं." हळूहळू घरातलं वातावरण बदलू लागलं. हळू आवाजात बोलणारे हे दोघे आता हसत होते. एकत्र काम करत होते. मुलांशीच नव्हे, तर एकमेकांशीही प्रेमाने बोलत होते. अक्षयने आईला विचारलं, "आई, आज तुम्ही भांडला नाहीत?" कीर्ती हलकं हसली, "भांडण म्हणजे काय असतं माहिती आहे? कधी कधी लोकं भांडण करतात एखाद्याला जास्त चांगलं बनवण्यासाठी." अक्षय काहीच समजला नाही. अन्वीनेही प्रश्न केला, "मग तुम्ही आम्हाला त्रास देत होतात का?" कीर्तीने तिला मांडीवर घेतलं, "नाही गं. आम्ही तुम्हाला एकमेकांच्या जवळ आणायचं ठरवलं होतं." एके रात्री अजितनं दोन्ही मुलांना बसवलं. "तुम्हाला माहितेय आम्ही आधी का भांडायचो?" अक्षय आणि अन्वी आश्चर्याने पाहत होते. अजित पुढे म्हणाला, "तुम्ही दोघे कधीच एकत्र खेळत नव्हतात. सतत भांडायचात. तुला तायक्वांडो, तिला डान्स. दोघांना वेळच एकत्र घालवायचा नव्हता. तुम्ही दोघं परक्या घरातले वाटायचात." कीर्तीने त्यांचा हात हातात घेत म्हणाली, "म्हणून आम्ही एक प्लॅन केला. जर आमचं भांडण दिसलं तर तुम्ही दोघं एकत्र येऊन घर शांत ठेवाल. आणि तसंच झालं. तुम्ही दोन वेगळे नव्हता, तुम्ही टीम बनलात." अक्षय आणि अन्वीच्या डोळ्यांत आश्चर्य आणि प्रेम दाटलं.
म्हणजे तुम्ही भांडतच नव्हतात? अक्षयने विचारलं. अजित हसला, नाही रे राजा, ते एक नाटक होतं, फक्त दोघांना जवळ आणण्यासाठी. त्यांच्या या कबुलीनंतर घरातली हवा पूर्ण बदलली. मुलं आता एकत्र खेळू लागली. अक्षय अन्वीचा होमवर्क मदत करू लागला. अन्वी त्याच्यासाठी चॉकलेट लपवून ठेवू लागली. कीर्ती आणि अजित खरंच आनंदात राहू लागले. नाटक थांबलं, पण प्रेम वाढलं. एका संध्याकाळी अन्वी धावत आली, आई, आज आपण सगळे एकत्र जेवू ना? कीर्तीने तिला घट्ट जवळ घेतलं. अजितने हसत तिच्या केसांवरून हात फिरवला. आणि त्या क्षणी तिघेच नाही, संपूर्ण घर एकत्र झालं. जी गोष्ट बाहेरच्या लोकांना वेडसर भांडण वाटत होती, त्यामागे खरं तर एक मोठं, सुंदर, विचारपूर्वक केलेलं प्रेम दडलं होतं. कधी कधी घर मोडणारी भांडणं नसतात, तर घर जोडण्यासाठी केलेली एक छोटीशी योजना असते. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.